या सिनेमाबद्दल सातत्यानं असं बोललं जातं की प्रोपोगंडा फिल्म आहे,
कलाकारांनी कलाकाराबद्दलच वाईट बोलणं, तेही चांगलं असताना सुद्धा वाईट बोलणं, याच्यासारखं तर दुर्दैव आपल्या इंडस्ट्रीत नाही.
पण इतके सगळे कॅरेक्टर सुंदर सुंदर बघून तुला असं मोह नाही झालं की अरे हे मी करू शकतो ना, हे कॅरेक्टर मी याच्यात करू शकतो?
अरे मला दिघे साहेबांचा रोल करायचा होता.
यामध्ये ज्या गोष्टी घटना आहेत त्या सगळ्या ऑथेंटिक आहेत की लिबर्टी घेतली आहे?
आणि आपण हिंदू आहोत म्हणजे आपण दुसऱ्या जातीबद्दल वाईट बोलत नाही आहे, पण आपण हिंदू आहोत हे म्हणणं चुकीचं आहे का?
पटकथेमध्ये शिंदेसाहेबांनी कधी काही इनपुट्स दिले?
खोटं काय हे तुला सांगतो, या सिनेमातलं खोटं काहीच नाही, जे आहे ते खरं आहे.
मंगेश मला असं म्हणालाय की शेवटच्या 30 सेकंदामध्ये काहीतरी घडणार आहे सिनेमामध्ये, ते काय काय आहे ते? मग पार्ट 3 पण येणार आहे. नमस्कार, मी soumitra pote. Mitramhane Limelite मध्ये आपण धर्मवीर 2 या सिनेमाबद्दल बोलतोय. त्यासाठी ते बोलण्यासाठी आज माझ्यासोबत आलेले आहेत mangesh desai, निर्माते आणि उत्तम अभिनेता आणि माझा मित्र. खूप स्वागत करतो मंगेश.
नमस्कार.
मी यापूर्वी असा विचार करत होतो की तू कलाकार म्हणून तुझी मुलाखत घ्यावी आपण एकदा, पण निर्माता म्हणून असं तू पहिल्यांदा माझ्यासमोर येशील असं मला वाटलं नव्हतं, पण तू आलायस, हरकत नाही, नाईस, गुड.
पण मला कलाकार म्हणून जास्त आवडले ॲक्टर म्हणून.
करू ना आपण, तेव्हा पण करू. आत्ता निर्माता म्हणून प्रश्न विचारतो.
हां,
<clears throat> धर्मवीर 2 हे अचानक सुचलेलं आहे की आधी सुचलं होतं?
नाही, धर्मवीर 2 धर्मवीर 1च्या वेळेसच ठरलेलं आहे. कारण धर्मवीर 1 जेव्हा आम्ही करत होतो तेव्हा आमच्या अशी गोष्ट लक्षात आली की साधारणतः 4.5 तासाचा हा सिनेमा झाला आणि प्रत्येक एलिमेंट, प्रत्येक स्टोरी ही लोकांसमोर आलीच पाहिजे, कारण ती एवढी एंटरटेनिंग आहे, एवढी छान आहे. मग काय करूया? तर तेव्हाच असं ठरलं माझं आणि प्रवीणचं की आपण धर्मवीर 2 करायचा.
बरं,
त्यामुळे हे अचानक सुचलेलं नाही आहे, हे कुठलंही गिमिक नाही आहे, काहीच नाही. हा सिनेमा करायचा ऑलरेडी आधी ठरलेलं होतं.
तू धर्मवीर 2 करायचं तेव्हाच ठरलं होतं.
हां,
तू धर्मवीर सिनेमा केला, तो संपला आणि मग धर्मवीर 2चं काम सुरू झालं.
बरोबर आहे.
ती गोष्ट इथं संपते, धर्मवीरची गोष्ट इथे संपते आणि धर्मवीर 2ची गोष्ट इथे सुरू होते.
हां हां,
हे आधीच ठरलं होतं की नंतर प्रेक्षक पसंती लक्षात घेतल्यानंतर ठरवलं गेलं?
नाही, धर्मवीर 2 करायचा हे जसं मी तुला आत्ता बोललो, धर्मवीर 2 करायचा हे तेव्हाच ठरलं होतं.
ठरलं, बरोबर.
म्हणजे धर्मवीर 1चा एंड आहे आणि धर्मवीर 1च्या एंडला आता पुढे न्यायचं आहे म्हणून 2 करूया असं अजिबात नाही.
हां हां, बरोबर.
कारण धर्मवीर 1चा एंडचं उत्तर धर्मवीर 2 मध्ये मिळेल की नाही हे 27 सप्टेंबर नंतर तुम्हाला कळणार.
अच्छा, बरं. ठाण्यामध्ये वर्षानुवर्ष तू राहतोयस आणि एकनाथ शिंदे यांच्याशी तुझा घनिष्ठ संबंध आहेच, होताच, पण मुळात एकनाथ शिंदेची गोष्ट आपण आणायला पाहिजे हे कधी वाटलं तुला आणि का वाटलं?
नाही, मुळात या सिनेमामध्ये एकनाथ शिंदे साहेबांची गोष्ट आहे हेच सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांना जे वाटतंय की धर्मवीर 2 हा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची गोष्ट असेल, तर असं अजिबात नाही आहे.
बर बर
आपण एका घरात राहत असतो, आई वडील मुलगा मुलगी सगळे असतात. जेव्हा वडिलांची गोष्ट येते तेव्हा त्यांना धरून या सगळ्यांची गोष्ट आपल्याला आणावीच लागते.
असतेच असतेच.
सेम आहे, तसंच आहे. जेव्हा धर्मवीर anand dighe साहेबांची गोष्ट येते तेव्हा त्यांच्याशी कनेक्टेड लोकांची गोष्ट येणारच आहे. मग त्यांच्याशी कनेक्टेड असलेल्या लोकांच्या आयुष्यात काय घडलं हेही आम्हाला दाखवायला लागणार ना.
बरोबर.
त्या पद्धतीने हे आलेलं आहे. पण ही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची गोष्ट आहे, यांचं जीवनचरित्र आहे असं अजिबात नाही.
नाही. बर.
त्यांचं जीवनचरित्र मी नक्की आणेन.
अच्छा. बर.
कारण लोकांना माहिती नाही, लोकांना फक्त एवढंच दिसतं की हा खूप धावपळ करतो मुख्यमंत्री, हा 24 तास काम करतो. पण त्यांच्या लाईफबद्दल जर कधी कोणी ऐकलं तर मी तुला 100% सांगेल, राजकारणातल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा पर्स्पेक्टिव्ह बदलेल आणि प्रत्येक कार्यकर्ता म्हणेल यांनी जेवढं भोगलंय तेवढं जर आपण भोगलो असतो तर या स्टेजला आपण असलो असतो की नाही.
काय बोलतो?
एकनाथजी शिंदे साहेबांच्या लाईफची स्टोरीज खूप खतरनाक आहे.
बर. धर्मवीर 2 आणि धर्मवीर दोन्ही सिनेमे तू प्रोड्यूस केलेस. धर्मवीर 2 मध्ये प्रोड्युसर म्हणून सगळ्यात आव्हानात्मक गोष्ट कुठली होती?
हे बघ, धर्मवीर 1 सक्सेसफुल झाला होता, धर्मवीर 2 करायचा ठरला होता.
बरोबर.
धर्मवीर 1 जेव्हा मी करत होतो तेव्हा तो किती सक्सेसफुल होईल हे मला माहिती नव्हतं, पण तो रसिक प्रेक्षकांनी खूप उचलून धरला.
काय सांगता ना. बरोबर.
धर्मवीर anand dighe साहेब जगात पोहोचले. आता धर्मवीर 2 करायचा होता. सगळ्यात मोठं टेन्शन काय होतं माहिती आहे का, हा त्याच्या वरचा असला पाहिजे.
बरोबर.
कथा पटकथा संवाद हे सर्वार्थाने त्याच्या वरची असली पाहिजे.
सर्वार्थानं.
तसा माझ्याकडे दिग्दर्शक प्रवीण विठ्ठल तरडे होताच, तो काही मुद्दा नाही.
बरोबर.
प्रसाद होताच, तोही मुद्दा नाही.
बरोबर.
क्षितिज होता, तोही मुद्दा नाही. पण तरीसुद्धा आजपर्यंत कुठली पॉलिटिकल बायोपिक एवढी सक्सेसफुल झाली नव्हती जेवढी धर्मवीर झाली.
बरोबर.
त्यामुळे धर्मवीर 2 सुद्धा तेवढा सक्सेसफुल व्हावा त्यासाठी काय काय प्रयत्न करता येतील ते प्रयत्न करणं हे एक चॅलेंज होतं.
बरं.
ते केलंय आम्ही, नो डाऊट. आम्हाला असं वाटतंय मेकर्स म्हणून किंवा ॲक्टर्स म्हणून की आम्ही तिथपर्यंत पोहोचायचा प्रयत्न केलेला आहे, पण शेवटी रसिक प्रेक्षकांनी ठरवल्यानंतरच ती पावती आपल्याला मिळते.
बरोबर. करेक्ट आहे. निर्माता म्हणून या सिनेमावर काम करताना तुला ही सगळी मंडळी कशी दिसतात? म्हणजे आपले ते मित्र असतातच, प्रवीणला तू ओळखत असतोस, प्रसादला तू ओळखत असतोस, पण जेव्हा आपण काम करायला लागतो <clears throat> तेव्हा प्रवीणबद्दल काय सांगशील, प्रसादबद्दल काय सांगशील, क्षितिशबद्दल, या तीन तुझे जे शिलेदार आहेत त्यांच्याबद्दल तुझं रिडिंग.
हे बघ, मी सगळ्यात आधी प्रसादबद्दल सांगतो. पशा आणि मी तसे एकाच वेळेला मुंबईत आलो, मागे पुढे आलो असो, मी काहीतरी आधी आलो मग तो आला. मी संभाजीनगरवरून आलो तो पुण्यावरून आलो, एवढंच.
त्याला मी आधीपासून ओळखत होतो, तोही मला आधीपासून ओळखत होता. आणि आम्ही एक नाटक पण केलं होतं पुण्यामध्ये.
बर बर
हां, दोघे आम्ही हिरो होतो त्या नाटकाचे, क्लीन बोल्ड नावाचं, मिलिंद शिंत्रे लिखित दिग्दर्शित.
<laughs> बर
आम्ही पार्टनर होतो, आम्ही एकत्रच राहायचो. त्यामुळे पशाचा स्वभाव मला माहिती होता आणि पशा ॲक्टर कसा आहे हेही मला माहिती होतं.
बर.
म्हणजे तो उत्तम नट आहे. त्याच्यावर आमचं एकदा फार मोठं डिस्कशन झालं होतं हॉटेलमध्ये. मला अजून ती रात्र आठवते. आम्ही याचाच प्रयोग करून काहीतरी गप्पा मारत बसलो होतो, मी आणि प्रसाद.
तू आणि प्रसाद.
आणि तेव्हा मी पशाला म्हणलं पण होतं की पशा, मला आत्ता जे ॲक्टर्स दिसतात त्या ॲक्टरमध्ये ज्याला खूप अभिनयाची जाण आहे अशा ॲक्टरपैकी तू एक आहेस.
बर.
तेव्हा पशा मला हेही बोलला होता, नशीब कुठेतरी जातं नाही यार. म्हणलं नाही नाही, आपण नशिबाला दोष देऊन उपयोगाचं नाही आहे. कारण जर समजा तू मोठ्या गुरुजनांचं कधी ऐकलं असेल तर ते एकच म्हणतात, आपण जी कर्म करतो त्यावर आपलं आत्ताचं नशीब अवलंबून असतं.
करेक्ट.
म्हणून आपण नशिबाला दोष नाही द्यायचा. आपल्या पूर्वजन्मामध्ये कुठली ना कुठली चांगली कर्म झालेली असतात. याही जन्मात आपण कोणाला तरी चांगली कर्माचं फळ आपण घेतलेलं असतं, ते नशीब आपल्याला कधी ना कधी दाखवतं.
देतो.
खचून जाऊ नको, एक ना एक दिवस काही ना काहीतरी घडेल.
अरे हो.
हे मी त्याला तेव्हा बोललो होतो.
बर.
झालं असं की नंतरच्या काळामध्ये मी बऱ्याचदा बघायचो, म्हणजे पशाचा कुठला सिनेमा बघितला तर मला असं बऱ्याचदा असं वाटायचं, यार पशा साला याच्यापेक्षा उत्तम नट आहे यार. पण सर्वाईव्ह होणं खूप गरजेचं आहे मला माझ्या अनुभवावरून माहिती होतं.
करेक्ट.
कारण मला माझे पण काही सिनेमे बघितल्यानंतर लोक म्हणतात काय केले तू, हे त्यांना बोलायला काय नाही जात, काय केले तू, अरे घर चालवायला लागतं, सगळ्याच गोष्टी असतात.
खरी गोष्ट.
मी ना पशाचा हास्य जत्रा बघायचो, पशाच्या कमेंट्स बिमेंट, पशा तसा एकदम लाईव्ह आहे.
लाईव्ह आहे तो. हो, लाईव्ह आहे.
मला त्याचं ते सगळं बघत असताना मला सारखं मनात यायचं, हा करतोय हे चांगलं आहे, हा का करतोय हेही मला माहिती आहे, पण चला ह्याचं काहीतरी यांनी मजबूत काहीतरी केलं पाहिजे, यांनी आता यांनी कुठला तरी सॉलिड रोल केला पाहिजे, यांनी सिनेमात काम केलं पाहिजे, असं सतत मला वाटायचं.
असा एक कलाकार दुसऱ्या कलाकाराबद्दल विचार करू शकतो?
हे बघ, माझं एकच म्हणणं आहे, कलाकार प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक 5 वर्ष चांगले असतात, देवाने दिलेले असतात. त्या 5 वर्षामध्ये आपण जसे कर्म करतो तसं पुढचं सगळं ठरलेलं असतं. कलाकारांनी कलाकाराबद्दलच वाईट बोलणं, तेही चांगलं असताना सुद्धा वाईट बोलणं, याच्यासारखं तर दुर्दैव आपल्या इंडस्ट्रीत नाही आहे.
I know.
म्हणजे उगाचच मनात आडे ठेवायचे, आणि ते मला अजिबात आवडत नाही.
खरी गोष्ट आहे. हो, खरी गोष्ट आहे.
मी मुळातच स्पष्ट बोलणार आहे, त्यामुळे माझे रिलेशन जे आहेत ते आहेत, बाकी जे गेले ते लावत, त्याचे मला काही घेणं देणं नाही.
आहेत ते आहेत. बर.
जसं आपण इतक्या वर्षानंतर भेटतोय, पण आपण भेटताना आपल्या भेटीमध्ये ओलावा आहे, तसं आहे.
हो, करेक्ट.
मी पशाचं ते सगळं बघत असताना हे सगळं माझ्या डोक्यात चाललं होतं आणि अचानकपणे हे प्रोजेक्ट करायचं माझं ठरलं. आमची शोधाशोध सुरू होती दिघे साहेबांच्या रोलची, आणि मी म्हणलं यार पशाला विचारूया का.
तर एक समोर असं डिस्कशनमध्ये आलं, नाही रे पशा सूट नाही होत.
हं.
म्हटलं अरे आपण तर सगळ्यांचीच लुक टेस्ट घेतोय ना, पशाची का नाही लुक टेस्ट घ्यायची?
हं. हं.
मी पशाला फोन केला. तेव्हा कोविड माझ्या माहितीप्रमाणे असं नाही संपत आला होता कोविड तेव्हा.
संपत आलं? हं. हं.
मी पशाला फोन केला, म्हटलं पशा मला ना असं एक, मी एक सर फिल्म करतोय, मला तुझे साईड प्रोफाईल्स पाठव. मग पशाने मला साईड प्रोफाईल्स पाठवले. मी म्हटलं ठीक आहे थांब, मला आता फ्रंट पाठव. त्यांनी फ्रंट पाठवलं. शंतनू भाके आमचा कास्टिंग डिरेक्टर, त्याला पाठवलं.
हं.
म्हणलं याला साहेबांसारखी दाढी वगैरे सगळी कर, मला पाठव.
दाढी लावून.
त्यांनी मला पाठवलं. म्हणलं अरे हा दिसतोय ना. मग मी पव्याला पाठवलं. पव्या म्हणलं यार दिसतोय यार, पण ना ठीक आहे चल त्याची स्क्रीन टेस्ट घेऊया, तो येईल का स्क्रीन टेस्ट? म्हटलं का नाही येणार, मी बोलतो म्हटलं पशाशी. पशाला म्हटलं मी एक सिनेमा करतोय धर्मवीर anand dighe साहेबांना, आणि मला त्या रोलसाठी तुझी लुक टेस्ट करायची. तो म्हटलं चल बनवतो म्हटलं. अरे म्हटलं सिरियसली? नाही नाही मग मस्करी काय करतो? अरे म्हटलं खरंच सांगतो तुला, तुझी लुक टेस्ट करायची, कधी करू शकतो? म्हटलं कधी कर सांग मला. त्याची लुक टेस्ट ठरली. पण अजून आहे ना काय म्हणता येईल त्याला, शिक्कामोर्तब दोन जणांकडे झालं पण चार जणांकडनं होईना.
हां. हं.
मी साहेब दिघे
का होईना?
म्हणजे तो दिसेल की नाही असं असू शकतं.
कलाकारावर असलेला छाप कारणीभूत असतो का?
माझं तेच म्हणणं आहे, आपण ना नेहमी एका साच्याने विचार करतो रे, साच्याच्या बाहेर जाऊन विचारच करत नाहीत.
Correct, correct. Correct, correct.
Comedy करणार फक्त कॉमेडीच करतो, अरे अशातला भाग नाही आहे.
Correct. तुझ्यापेक्षा जास्त कोणाला कळेल?
आणि माझ्यापेक्षा जास्त कोणाला कळेल?
<chuckles>
पण म्हणजे माझं तेच म्हणणं आहे, तुम्ही एका साच्यात नका बघू कोणाला.
हं.
आणि दिघे साहेबांचे एक जवळचे आहेत हेमंत पवार म्हणून, त्यांना मी तो फोटो दाखवला.
हं.
म्हणलं अरे हा नटच म्हणत होतो मी तुला इतक्या दिवसापासून, हा या नटाचं नाव काय? म्हटलं प्रसाद ओक. अरे प्रसाद ओक हा दिघे सराफांसारखाच दिसतो. तिथे ठरलं की पशाचं कास्टिंग आपण फायनल करायचं.
हं.
त्याची लुकटेस्ट झाली आणि लुकटेस्टच्या दिवशी एक प्रसंग असा घडला की दिघे साहेबांना जेवण नेऊन देणारा माणूस आम्हालाही जेवण आणून द्यायचा, शशी जाधव म्हणून. त्याला मी म्हणलं एक शशीदादा जरा वर जा बरं पटकन. आणि मी ते मॅनेज केलं की पशाने पण आतनं बाहेर यावं.
अच्छा.
शशीदादाला तिथे जायला आणि पशाला यायला एकच वेळ झाली, त्याच्या हातामध्ये काहीतरी सामान मिळून ते खाली पडलं, तो ढसाढसा रडायला लागला. दिघे साहेब आले, दिघे साहेब आले, दिघे साहेब आले. म्हटलं झालं संपलं. म्हणजे त्या दिवशी मी आणि पव्याने म्हटलं तू टेस्ट पण देऊ नको, जा आत. तो अभिनेता तर आपल्याला माहितीच आहे ना कसा आहे, त्याची काय, त्याची लुक टेस्ट ओके, पण त्याची ऑडिशन काय घेणार आपण?
माहितीच आहे. हो. हं.
तो अभिनेता आपल्याला माहिती आहे, त्यांनी प्रूव्ह केलेलं आहे.
हं, हं.
आणि तिथनं पशाचं सगळं फायनलायझेशन झालं.
या धर्मवीर 2 मध्ये जेव्हा गोष्ट पुढे गेली तेव्हा अर्थातच प्रसादनी ऑलरेडी सिद्ध केलं होतं की तो उत्तम त्याने ती भूमिका वठवली आहे. पण तुम्ही एक भूमिका पुन्हा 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 करता, तुम्ही सरावता त्या भूमिकेला आणि चांगल्या अर्थानं तुम्ही त्याला यूज टू होता.
बरोबर.
धर्मवीर 2 मध्ये तो प्रत्यय आला का तुला?
हो, हे त्यांनी धागा पकडलेला आहे.
बर.
तो हुशार नट आहे, तो चालू नट आहे, तो नुसता हुशार नाही आहे.
खूप चालू पण आहे कुठल्या अर्थानं?
हां, म्हणजे त्याला माहिती आहे की काय गणित बांधायचं.
हां, करेक्ट.
बघ, नुसता हुशार नट असून चालत नाही, तो चालाक पण लागतो.
बर,
तो चालाक आहे, त्याला माहिती आहे मी कुठल्या अँगलनी कसं दिसणार आहे, मी कशी काय केलं पाहिजे, कसे जेस्चर्स वापरले पाहिजे, आणि ते सगळे तो कॅरी करत होता.
बरोबर.
फक्त यावेळेस होता क्षितिज दाते, जो ज्याने एकनाथ शिंदे साहेबांचा रोल पार्ट 1मध्ये केला होता, ग्लिम्सेस दिसले होते.
करेक्ट करेक्ट. हो.
आम्हाला सगळ्यात जास्त टेन्शन हे होतं की क्षितिज कसं कॅरी करतो, आणि क्षितिजने बरोबर प्रसादच्या बरोबरीने कॅरी केले.
बर,
त्यामुळे जेव्हा एखादं जहाज जात असतं तेव्हा नुसता कॅप्टन नाही, त्या कॅप्टनबरोबरचे सगळे बाकीचे जे लोक आहेत ते सुद्धा तेवढ्याच तोडीचे लागतात.
बरोबर आहे.
आणि क्षितिजने ते प्रूव्ह केलं.
मंगेश, तुला असा मोह झाला नाही? तू एक मुळात तू कलाकार आहेस, तुला असा मोह, तू केलेस त्यात छोटी भूमिका, पण इतके सगळे कॅरेक्टर सुंदर सुंदर बघून तुला असा मोह नाही झाला की अरे हे मी करू शकतो ना, हे कॅरेक्टर मला मी याच्यात करू शकतो?
अरे मला दिघे साहेबांचा रोल करायचा होता.
भल्या मग
मी लुक टेस्ट पण केली, सिरियसली मी लुक टेस्ट केली, मी ऑडिशन केली, सगळं झालं. मला दिघे साहेबांचा रोल करायचा होता, पण माझं मलाच ना त्यात एरर दिसायला लागले. आणि मी म्हटलं नाही, उद्या मी केला जरी रोल, मी निर्माता आहे, मी करू शकतो, मी रोल जरी केला आणि 10 लोकांपैकी एक जण जरी बोलला नाही दिसला रे, दुसरं कोणतरी पाहिजे होतं.
हो.
म्हटलं माझा सिनेमा कितीही सुपरहिट हो नाही तर न हो, मी फेल्युअर आहे. माझे दिघे साहेब दिघे साहेबच दिसले पाहिजेत, त्यांच्यात कोणीही एरर नाही काढला पाहिजे. आणि पशाने जो दिघे साहेबांचा रोल उभा केला आहे त्यात कोणीही एरर काढलेला नाही.
मग तू याच्यामध्ये जी भूमिका घेतली आहे सध्या पत्रकाराची जी, ती कशी काय, तीच का घेतली मग?
ही मागे लागून घेतली मी. नाही, मी काय झालं, मी पव्याला म्हणलं अरे पव्या, म्हटलं तू एवढा मोठा डिरेक्टर, तुझ्या हाताखाली काम करायला, तुझ्या डिरेक्शनच्या ह्याच्यात काम करायला सगळे लोक मरमर करतात. त्याला म्हटलं मला एक तरी रोल दे, काहीतरी दे, मला कुठेतरी उभं कर.
असं असं निर्माता मागं लागतो.
अक्षरशः बोललो मी त्याला, विचारतो पव्याला, तुला काय कसं काय करता येईल. मग घ्या या सिनेमाचा नॅरेटर. म्हटलं नॅरेटर कुठनं? या सिनेमाचा नॅरेटर एक पत्रकार आहे आणि त्यांच्या पत्रकाराला आणलं. आता पार्ट सेकंडला पण हा पत्रकारच नॅरेटर आहे.
तो दिसतो ना त्याच्यामध्ये ट्रेलरमध्ये.
म्हणजे पत्रकार दोनदा तीनदाच येतो, पण तो सिनेमा पुढे घेऊन जातो.
ओके.
पण प्रवीण विठ्ठल तरडे हा इतका, त्याच्यासाठी शब्द माझ्याकडे तसे फार नाही आहेत, कारण त्याच्याकडे जेवढा शब्दसंचय आहे तेवढा माझ्याकडे नाही आहे. पण एकच तुला सांगतो, त्याच्यासारखा डेडिकेटेड डिरेक्टर मी आजपर्यंत बघितला नाही. पार्ट 1ला मला असं सतत असं वाटायचं, अरे यार ऐकतच नाही हा, अरे नाही रे, हे कसं शक्य आहे, हे पॉसिबल नाही रे पव्या.
अच्छा.
आमची चिडचिड व्हायची, प्रॉडक्शनची चिडचिड व्हायची. पण एक गोष्ट मी शांतपणे राहून विचार केल्यावर लक्षात आली की याचा काय स्वार्थ आहे.
हे सगळं करून घेणं प्रवीणचा स्वतःचा काय स्वार्थ आहे? त्याचा तर सेल्फ काहीच नाही ना. तो या प्रॉडक्टसाठी सगळं करतोय, प्रॉडक्ट मोठं व्हावं म्हणून करतोय. मग प्रॉडक्टचा भाग जसा तो आहे तसा मी पण आहे निर्माता म्हणून, नट पण आहेत, तो त्याच्या जागी करेक्ट आहे. जर समजा त्याला या जागी ब्लॅक कलर पाहिजे असेल आणि मी जर म्हणत असेल नाही रे ब्लॅक खूप महाग आहे, जरा ग्रे घे ना, तो तो म्हणाला ग्रे माझा तेवढा इम्पॅक्ट येतच नाही, तुला ब्लॅकच करायला लागणार. तो ब्लॅक केला म्हणूनच चांगलं दिसणार आहे ना ते.
<clears throat> या सिनेमाबद्दल सातत्यानं असं बोललं जातं की प्रोपोगंडा फिल्म आहे. तुम्ही एक प्रकारचा सूर घेऊन आलाय, एक प्रचार तुम्हाला करायचा आहे आणि म्हणून ही फिल्म बनवली गेली आहे. याच्याकडे निर्माता म्हणून तू कसं बघतोस?
हे बघ, मी तुला मगाशी पण म्हटलं पार्ट 1च्या वेळेला पार्ट 2 करायची ठरली होती, त्यामुळे प्रपोगंडा फिल्म हा प्रकार असू शकत नाही. दुसरी गोष्ट, साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट अशी एक जी सबलाईन आहे, बायलाईन आहे, साहेबांच्या धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे 2 साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट. आपल्याकडे साहेब कोण कोण आहेत? माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हिंदुत्व, धर्मवीर anand dighe साहेब हिंदुत्व, एकनाथ शिंदे साहेब हिंदुत्व. साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट, ह्याच्यामध्ये प्रोपोगंडा फिल्म कशी काय येऊ शकते? इथे हिंदुत्वाची फिल्म येऊ शकते. आणि आपण हिंदू आहोत म्हणजे आपण दुसऱ्या जातीबद्दल वाईट बोलत नाही आहे, पण आपण हिंदू आहोत हे म्हणणं चुकीचं आहे का?
बरं.
म्हणजे माझं नाव mangesh desai आहे याची मला का लाज वाटायला पाहिजे? तुझं नाव soumitra pote म्हणून मला वाईट नाही वाटत आहे, पण माझं नाव mangesh desai आहे हे मी का नाही घ्यायला पाहिजे? घ्यायला पाहिजे ना. तसं मी हिंदू आहे तर मी हिंदू आहे. साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट काय होती, साहेबांचं हिंदुत्व काय आहे, मी हिंदू आहे याचा मला अभिमान आहे, पण मी दुसऱ्या जातीच्या लोकांना कमी लेखत नाही.
बरं, बरोबर, करेक्ट.
धर्मवीर anand dighe साहेबांकडे सगळ्या जाती जमातीची लोक जवळची होती, सिनेमात सुद्धा आम्ही ते दाखवले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जवळपासच्या लोकांमध्ये बघ सगळ्या जाती जमातीची लोक होती.
या सिनेमाच्या पटकथेमध्ये anand dighe साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब <clears throat> यांची परस्पर गोष्ट आहे हे कळलं आता, पण त्यांना जास्त फोकस केलंय की याच्यावर टीका इतरांवर काही त्यांच्या कार्यपद्धतीवर जे त्यांच्या म्हणजे कोणाच्या समोरच्या व्यक्तींच्या ती पण जास्त आहे.
हो बरोबर नाही, 80-20 आहे.
बर
80-20 आहे. जसं दोन्ही साहेबांचं, धर्मवीर anand dighe साहेबांचं आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं 80% समाजकारण आणि 20% राजकारण होतं.
बर.
तसंच या सिनेमात 80% दिघे साहेब, 20% शिंदे साहेब.
बर.
ते का दिसणार? कारण ती एक फॅमिली आहे, मला दाखवावंच लागणार ना.
न दाखवून कसं काय होईल?
या पटकथेमध्ये शिंदे साहेबांनी कधी काही इनपुट्स दिले काही?
एकदा पण नाही, आणि खरंच एकदा पण नाही, ते आले पण नाही. तरी ट्रेलर लॉन्चला त्यांच्या मागे लागून त्यांना आणावं लागलं मला.
हं, हं.
ते म्हणाले माझा काय हे बघ, मग मी तुला शुभेच्छा देतो, पण मी पुन्हा तिथे आलो ना की ते पुन्हा म्हणणार की हा साहेबांनी ठरवलेला सिनेमा आहे. म्हटलं कोणाला म्हणायचं ते म्हणू द्या, पण ट्रेलर लॉन्चला तुम्ही पाहिजेत. ते एकदा आले नाही, त्यांनी स्क्रिप्ट मागितलं नाही, तू काय लिहिलं आहेस, प्रवीणनी काय लिहिलं आहे, कसे सीन केलेत मला दाखवा, एकदा पण नाही.
हं.
श्रीकांत शिंदे साहेब बोलले, त्यांचे जे चिरंजीव आहेत खासदार साहेब, ते मला म्हणाले की मला एकदा सिनेमा बघावा लागेल, तो एवढ्यासाठीच बघावा लागेल की याने साहेबांच्या प्रतिमेला काही धक्का नाही ना बसणार, किंवा आपण हिंदुत्व हिंदुत्व म्हणतोय,
बरं. चिरंजीव. हं. हं.
त्या हिंदुत्वाच्या बायलाईनला ना काही तुम्ही त्याच्या अंडर जाऊन तर तुम्ही काही विचित्र करत नाही आहात ना.
बरं. या सिनेमातली सगळ्यात पार्ट 2 मधली प्रोड्युसर म्हणून सगळ्यात आव्हानात्मक गोष्ट कुठली होती?
हे
कुठल्या सीनची होती किंवा?
अख्ख्या सिनेमाची हे सगळं जमून आणणं आहे ना, हा एक मोठा टास्क होता. आर्टिस्ट किती, माझा रोजचा क्रू किती होता सौमित्र, 225 लोक मिनिमम. किती? 225 लोक मिनिमम. मी एकदा आमचा अतुल साळवी म्हणून प्रोडक्शन कंट्रोलर आहे, सचिन नारकर आहे आमचं EP, त्याला म्हणलं अरे कमी करा रे माणसं, किती किती माणसं आहे ती, म्हणून छोटं युनिट ठरलं. शेवटच्या 5-6 दिवसाचं शूटिंग करायचं, छोटं युनिट कितीचं होतं, 125 लोकांचं.
पण याच्यामध्ये एखादा सीन असा कुठला होता का की जो करण्यासाठी तुला एक्स्ट्रा एफर्ट्स लावायला लागले प्रोड्युसर म्हणून, किंवा तो करणं आवश्यक होतं, असं सांग ना कुठला एखादा.
असे 2-3 सीन आहेत, असे 2-3 सीन. एक सीन याच्यामध्ये ना धर्मांतराचा एक सीन आहे, तो एक सीन आहे, पालघरचा एक सीन, हां तो तो आहे तो, त्याच्यानंतर पालघरचा सीन आहे.
बरं. तो ट्रेलरमध्ये येतो? तो संभाजीना तुझं. हं. हं.
हे 2 सीन माझ्यासाठी भयंकर चॅलेंजिंग होते, कारण सगळ्यात जास्त तामझाम या 2 सीनमध्ये होता.
बरं. बरं.
क्राऊड, फाईट सिक्वेन्स, नुसतं फाईट सिक्वेन्स नाही सौमित्र, याची ऑथेंटिसिटी चेक करणं गरजेचं होतं.
बरं. हं. बरं. बरं.
त्यामुळे हे खूप चॅलेंजिंग होतं. आणि सिनेमामध्ये तू त्या दोन्ही सीनचा इम्पॅक्ट बघशील ना, तुझ्या लक्षात येईल काय अंगावर येतो सीन.
बरं. यामध्ये ज्या गोष्टी घटना आहेत त्या सगळ्या ऑथेंटिक आहेत की लिबर्टी घेतली आहे?
साधारणतः तुला सांगू का, तशा सगळ्याच ऑथेंटिक आहेत. फक्त कसं आहे की समजा आता हा कॅमेरा आहे, तो कॅमेरा तर आहे, पण समजा त्याच्या आजूबाजूला काहीतरी आपल्याला त्याचा अजून सिनारिओ चेंज करायचा असेल तर आपण काय करू शकतो बाबा, मग कॅमेऱ्याच्या मागे अजून काहीतरी ठेवलं आहे, मग अजून काहीतरी ठेवलं, मग आपण त्याचा फोटो काढला, तसं आहे.
ओके.
ओके.
माझा बेस खरा आहे, त्याच्या अवतीभोवती मला काल्पनिक ठेवावंच लागणार, नाही तर ते सिनेमॅटिक दिसणारच नाही.
बर, दिसणार नाही.
सिनेमॅटिक कसं दिसेल? म्हणजे तू आणि मी चर्चा करतोय एका विषयावर, हे ठीक आहे, पण हे सिनेमॅटिक करण्यासाठी मला ते सीन डेव्हलप करावेच लागणार आहे.
करायला लागतील. Correct correct.
आणि तसंच आहे.
वा
खोटं काय एक तुला सांगतो, या सिनेमातलं खोटं काहीच नाही, जे आहे ते खरं आहे.
वा. जय. आणि तसं मगाशी मी आणि मंगेश बोलत होतो, मंगेश मला असं म्हणालाय की शेवटच्या 30 सेकंदामध्ये काहीतरी घडणार आहे सिनेमामध्ये. ते काय काय आहे ते काय?
हा. नाही नाही, मी ते सांगणार नाही.
बर,
27 तारखेला सिनेमा रिलीज झाला की सगळ्या रसिक प्रेक्षकांना ते कळणार शेवटच्या 30 सेकंदात काय आहे. पण तुला एक 100% सांगतो, रसिक प्रेक्षक खुश होऊन जाणार.
शेवटच्या 30 सेकंदामध्ये
फक्त 30 सेकंद, ओनली 30 मिनिट्स.
काहीतरी आहे, चलवा आहे.
जलवा आहे, जलवा आहे.
ही हुक लाईन पुरेशी आहे. मग पार्ट 3 पण येणार आहे?
आता बघ, यावेळेला माझे पार्टनर होते झी स्टुडिओज,
बर,
पार्टनर अँड डिस्ट्रीब्युशन सगळं ते बघतायत. पार्ट 3चा अजून तरी डोक्यात विचार नाही,
तरी लाईट विचार असेल की
म्हणजे असं हे चाललंय.
हाय हाय चाललंय चाललंय.
पण जर समजा ठरलंच, मायबाप रसिक प्रेक्षकांनी याला प्रचंड आशीर्वाद दिला पार्ट 2ला, तर नक्कीच मला पार्ट 3 काढण्याचं प्रोत्साहन मिळेल.
पार्ट 3 येणार, पार्ट 3 येणार, तुम्ही बघणार, तो चालणार, प्रवीण विठ्ठल तरडेच करणार, निर्माते हेच असणार, हे मी आत्ता सांगतो. पुढचं पुढं. पण तुला खूप शुभेच्छा.
Thank you.
Entertaining film असेल, कारण प्रवीणची पद्धत तशीच आहे. प्रवीण अतिशय मनोरंजन मूल्य ठासून भरलेले सिनेमे करतो.
हां,
तर हा सिनेमा जरूर बघा आणि थिएटरमध्ये जाऊन बघा, कसा वाटतो सांगा. प्रसाद 27 सप्टेंबरला येतोय.
27 सप्टेंबरला येतो हे पण सांग.
प्रसाद, क्षितीश, प्रवीण आणि मंगेश ही सगळी मंडळी त्या सिनेमातली इतर सोशल मीडियावर आहेत, त्यांना कळवा, सांगा आणि भेटत राहू, बोलत राहू. तू आलास, आवर्जून बोललास, मला खूप बरं वाटलं Mangesh.
येस,
Thank you very much.
धन्यवाद, thank you.
Thank you.